एकाच फक्त कार्यकारी अभियंता ते दोन का एक बरोबर चार्ज दिलाय. संजय मुंडे जे बिचारा कोण आहे, डेप्युटी इंजिनियर आहे, त्याला चार्ज द्यायचा एक दिन का सीएम. अनिल कपूरचा पिक्चर होता ना, एक दिन का सीएम, नायक पिक्चर होता, त्याच्यात अमरीश पुरी एक होता आणि अनिल कपूर एक होता. त्याच्यात ते म्हणतो, हसत हसत पत्रकार असतो तो अनिल कपूर, तो म्हणतो मेरे को एक दिन का सीएम बनाओ. ते अमरीश पुरी म्हणतो इसको बना दो एक दिन का सीएम. एका दिवसात पुरा काटा काढतो. तसा एक दिन का आमचा संजय मुंडे एक दिन का एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गेला बिचारा. आता हे काय गपा गप पैसे उचलायचे, सदोतीस कोटी रुपये एका दिवशी उचलायचे. हा, दुसऱ्या दिवशी सोळा कोटी एकदा उचलायचे, पाच कोटी एकदा उचलायचे आणि चौदा कोटी एकदा उचलायचे. हे बघा ना, चौ सदोतीस कोटी सत्तर लाख, चौदा कोटी शेहेचाळीस लाख, सोळा कोटी वीस लाख, पाच कोटी बर्दापूर पूस डुप्लिकेट. सरकारने सांगितलं हे डबल पैसे उचलले तरी बी काहीच नाही. अरे मग हे नेमकं कोणाची शेळी कोणाला पिती?